मी गणेश आहडी आणि तुम्ही बघत आहात Ganesh ahadi vlogs YouTube channel. मित्रांनो, आज आपण वाघाडी भीमबांध या ठिकाणी आलेलो आहे आणि या वाघाडी या भीम बांधाला आपण भेट दिलेली आहे आणि या भेटीच्या विशेष म्हणजे आपण युवा परिवर्तन फाउंडेशन या ग्रुपच्या माध्यमातून ते स्वच्छता अभियान राबवणार आहात आणि या स्वच्छता अभियानाच्या विश विशेषाने आपण इथे भेट दिलेली आहे. तरी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
विविध गोष्टी बघतो आणि त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी मी मोटिवेट झालो आणि आपण हे सर्व करतोय. सो असे नेहमी आपल्याला वेळोवेळी मदत करणारे आणि येत्या काळातही आपल्याला छोटी मोठी एखादी अडचण आली तर आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील असे आपले सर्वांचे ओळखीचे उमेश दादा गोवारी आपल्या या उपक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून लाभलेत. सो त्याचं सुद्धा आपण आपल्या युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
गोष्ट आज दहा जण आहेत, दहा ते वीस जण झाले पाहिजेत हीच आपली अपेक्षा आहे. आणि आपण प्रत्येक समाजात आपण पहिले एक सुरुवात आपल्या समाजापासून केले, एक चांगली गोष्ट आहे, कारण की आम्हाला तर सर्व समाज घेऊन चालवायला लागतोय. मग बऱ्याचशा गोष्टी आहेत का आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या समाजासाठी, आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आज मी माझं थोडक्यात एक सांगतोय का मी काय केलंय आत्तापर्यंत. जेव्हा मी स्टार्टिंगला आलो दोन हजार सहापासून, जेव्हा राजकीयमध्ये, तर दोन हजार सहापासून ते आज दोन हजार चोवीस, अठरा वर्ष एक पक्ष एकनिष्ठ. नंतर मला असं वाटायला लागलं काहीतरी आपण केलं पाहिजे. मग बऱ्याचशा गोष्टी आपण करतो समाजासाठी. आज आपल्या या ग्रामीण पट्ट्यात एक आपला नेतृत्व करणारा आणि आपल्या आदिवासी समाजासाठी असा खंबीरपणा आजपर्यंत कोणी काय केलंच नाही.
जे करायला पाहिजे ते आज केलं नाही. आज आपल्याला गरज कसली आहे? कागदोपत्री. पहिले माणुसकी होती, आज माणुसकी राहिली नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या आणि कराव्या लागतात. आज तुमच्यासारखं यंग पिढी बघितली तर आज खरंच बरं वाटतं का कोणीतरी एकाने पुढाकार घेतला पाहिजे ना, ते काम केलं पाहिजे. जसं आपण एखादं करतो. आज अरविंद, माझ्या ह्याच्यात आयुष्यात कमीत कमी नऊ हजारच्या वरती दिवस करायला सामान देतो मी. इथून दाभोण वानगावपासून तिथं धानोरी औंढाणी, हा इथून वाघाडीपासून तर मुरबाड, सूर्यानगर, जेवढी आपली इथली गावं आहेत, म्हणजे काहीतरी आपल्याकडनं एक गेलं पाहिजे. आज जसं मी कॅपेबल आहे थोडाफार, तर मी थोडंफार तर मदत केली पाहिजे आपल्या समाजासाठी. काही क- विवाह लग्न आहेत, सामूहिक विवाह लग्न आहेत, तिथं आपण थोडी मदत करतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण हातभार लावतो. आज वाघाडीचंच उदाहरण देतोय का स्टार्टिंगला जेव्हा नवरात्रा म्हणजे हे भरत होती ना, तेवढ्यात आपण असं का पूर्ण गाव जेवण मी स्वतः दिलं माझ्या ह्याच्याने. कमलेची बरोबर ना? कारण की कसं प्रत्येक ठिकाणी आपण हातभार लावतो, तर प्रत्येकाने आपण आपली जशी जिम्मेदारी आज.
तर प्रत्येक गावात आपण युवा परिवर्तन फाउंडेशनच्या ग्रुपच्या माध्यमातून कॅम्प लावणार आहोत कागदपत्र काढण्यासाठी. मग ते आधार कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड किंवा इतर जे जातीचा दाखला, आमच्या पद्धतीने लोकांना आम्हाला कशी सोयी सुविधा पुरवता येतील त्याकडे नक्की आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न करू. सो thank you Umesh दादा, तुम्ही आमच्या युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या आमंत्रणाला मान देऊन आलेत, त्याबद्दल धन्यवाद.
सर्वांना मी फार शुभेच्छा देतो. भारत सरकारकडून एक फार मोठा एक सध्या एक उपक्रम पण राबवला जातोय का स्वच्छता ही सेवा. तर याच्या अनुसंधाने पण आपण काहीतरी देशाला किंवा समाजाला किंवा गावाला एक काहीतरी आपण मेसेज चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय आणि हा फार चांगला उपक्रम आहे. आणि एवढ्या संख्येने एक स्वतःची सुट्टी सोडून जे आपण सर्व बांधव जमलेत त्याबद्दल मी तुम्हाला फार फार धन्यवाद देतो आहे. आणि हे फक्त एक बहाणा आहे का आपण जे जेवण किंवा भेटणं किंवा हे सर्वात महत्त्व ही सेवा आहे, जी सेवा कार्यासाठी आपण जमलेलो आहे. या कारणाला मी नमस्कार करून माझं बोलणं मी थांबवतो आणि तुम्ही असंच स्वच्छता हे अभियान तुम्ही चालू ठेवा आणि एक चांगलं एक समाजाला मेसेज आपण देण्याचा प्रयत्न करू. फार फार धन्यवाद.
सर, नक्की आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करावे तरुणांना.
अ, युवा परिवर्तन फाउंडेशन संचलित तुमचा जो आजचा उपक्रम आहे, श्रमदान, वृक्षारोपण आणि स्वच्छता, हे आजच्या घडीला खूपच लागू पडत आहेत की माननीय प्रधानमंत्री यांनी सुद्धा स्वच्छ भारत अभियान राबवलेलं आहे. पूर्ण देशभर स्वच्छतेचं अभियान राबवलेलं आहे. आपण गावागावातनं ही स्वच्छता करतोय आणि एक चांगला संदेश तुम्ही देतायत, खूपच चांगलं कार्य करतायत. त्याचबरोबर वृक्षारोपण ही आजची गरज आहे. आजच्या गरजेला प्रत्येकाने एक वृक्ष तर लावलंच पाहिजे आणि ते नुसतं लावून चालणार नाही, तर ते पूर्ण जगवलं पाहिजे, त्याला वृक्षात रूपांतर केलं पाहिजे, रोपट्याचं वृक्ष वृक्षात रूपांतर केलं पाहिजे. आणि खास करून युवा परिवर्तन फाउंडेशन जी आज श्रमदानाचं काम करत आहे, तर मी तुम्हाला एक खास सांगू इच्छितोय की तुम्ही युवा आहात, आपण सगळे युवा आहात, तर आजची ऊर्जा जी आहे ती जर मी आज खर्च केली नाही तर ती मी उद्या वापरू शकत नाही. तर आजची ऊर्जा आजच खर्च करा, चांगल्या कामासाठी खर्च करा, श्रमदान करा, जे असेल ते योग्य कामासाठी खर्च करा. मी तुम्हाला सांगितलं की आजची ऊर्जा तुम्ही आजच वापरू शकाल. तुम्ही असं ठरवलं की नाही मी आजचं काम उद्या करेल तर ते कांट पॉसिबल, तुम्ही शक्य नाही, ते उद्याचं परवा करेन, तर ते एक एक दिवस तुम्ही प्रलंबित ठेवत जाल आणि ते वापरता येणार. म्हणून युवांना खास माझा सल्ला राहील की ज्या दिवसाची ऊर्जा, ऊर्जा मीन्स एनर्जी, तुमची शक्ती, ती त्याच दिवशी उपयोगात आणा आणि त्याचा युटिलाइज करा, वापर करा. त्याचबरोबर एक खूप प्रसिद्ध पांडवकालीन एक ठिकाण आहे भिमबान म्हणून, वाघाडी भिमबान, ह्याला एक महाभारताचा वारसा लाभलेला आहे असं मी ऐकलेलं आहे. छोटंसं का होईना, जर त्याला हे केलं नाही, प्रसिद्धी मिळाली नाही, पण सरपंच साहेब तुम्ही म्हणालात की ह्यांच्या मार्फतनं थोडीशी प्रसिद्धी मिळेल. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितोय की काही ना काही शासनाच्या जर ह्याच्या धोरणांमध्ये आपल्याला ह्याला लागू करता आलं, जव्हार मोखाड्यामध्ये अगदी छोटे छोटे काही स्पॉट आहेत की त्यांना पर्यटनाचे दर्जे मिळून जातात, तर ह्यांनासुद्धा आपल्या पर्यटनाच्या दर्जातनं काही आपल्याला करता आलं तर निश्चितच काळाने काळ नाही थोडंसं त्याच्यात सुधार करता येईल आणि इथल्या लोकांना रोजगार आणि थोडीशी प्रसिद्धी मिळेल असं मी जर आपल्याकडनं प्रस्ताव आला तर निश्चित मी हे प्रस्ताव ग्रामविकास अधिकाऱ्यांमार्फत होत असतात मी पुढे पाठवेन. आणखीन एक तुमच्या माहितीसाठी सांगतोय की वाघाडी ग्रामपंचायतीचे सरपंच मला पहिल्यांदा एक सरपंच परिषदेला भेटले होते आणि त्यांनी आमच्या साहेबांना एक तीन कामांची अळ घातली होती की आम्हाला तीन कामं द्या, आणि त्यांना माहिती आहे की मी ती तीन कामं तात्काळ त्यांना दिलेली होती, मंजूर करून दिली होती. टेक्निकल काय एरर्स होते ते त्यांना माहिती आहेत,
एक भीमबांधचा रोड आहे, धन्यवाद.
तर टेक्निकल काय असेल पण सर त्या बाकीच्या गोष्टी होत असतात आणि त्या गोष्टी आपण तात्काळ मंजूर केल्या होत्या.
एक भीमबांधाचा रोड आहे, तो पण मंजूर केलेला आहे.
तुमच्या माहितीसाठी आणखीन सांगतो की मला कुठला तरी एक माझा एक कार्यकर्ता या ठिकाणी संदीप दळवी म्हणून कार्यकर्ता आहे आणि त्यांनी मला एक फोटो टाकला होता सर एक वृत्त वृत्तपत्रातला, वर्तमानपत्रातला, की महिला त्या एका पाटावरनं त्या लाकडाचा भारा किंवा पाण्याचे हंडे घेऊन वाह हे करतात.
हां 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 हां
माझ्या अक्षरशः मी त्यांना सांगितलं बस माझ्यासमोर अर्ज राहू दे, आणि तो तात्काळ त्या संबंधित विभागाला सांगितला, तो तात्काळ त्या ठिकाणी सुद्धा एक लोखंडी फॅब्रिकेशनचा साकाव मंजूर झालेला आहे. अगदी तीन दिवसा चार दिवसापूर्वीच तो कार्यकर्ता नवरात्रीनिमित्त आमच्याकडे आला होता आणि मी त्याला त्यांनी मला सांगितलं, साहेब आपलं ते कामाचं काय झालं? म्हटलं दोन मिनटं थांब. कार्यकारी अभियंत्यांना फोन लावला. योगेश पाटील म्हणून कार्यकारी अभियंता आहेत त्या पाटबंधारे विभागाचे. साहेब म्हणे तुमचं काम मंजूर आहे, तात्काळ त्या कामाला सुरुवात होईल. मग तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी ती सुद्धा आहे. मला मला ठीक आहे तो कुठे आहे एक्झॅक्टली माहिती नाही, पण त्या महिला शेतीसाठी तिकडे आणि गाव इकडे अशा पद्धतीने हे करत असतात.
नाही, कॅनलवर आहे.
तर
आमच्या इथेच आहे.
काम नेहमीच प्रय करण्याचा आपण प्रयत्न करू.
नाही नाही नाही, तो तो दुसरा ब्रिज आहे, मग तसाच पाहिजे, पण तो त्यांच्या गावात आहे.
आणि युवा प्रतिष्ठान जे तुमचं फाउंडेशन आहे तर हे काय एका गावातलं मर्यादित नाही आहे. मला वाटतं माझ्या परिचयातले बरेच जण आहेत, वेगवेगळ्या गावातनं तुम्ही हे फाउंडेशन चालवतायत, तर खूप चांगला एक स्तुत्य उपक्रम आहे. एक तुम्हाला त्यासाठी तुम्हाला एक सगळे मिळून एक फाउंडेशन चालवत आहेत. एक उदाहरण देतो की हे ममता फाउंडेशन जे आहे, कुठलंही फाउंडेशन एकट्याच्या आधारावर चालत नसतं. ह्याला सगळं कमीत कमी एखाद्या फाउंडेशनसाठी तीन मेंबर, पाच मेंबर्स अशी विषम संख्या लागत असते. अकरा मेंबर, एकवीस मेंबर असं लागत असतात. ममता फाउंडेशन हे एक चांगलं स्तुत्य उपक्रम ह्या ठिकाणी द मागील सहा.